तर बघा काय बातमी आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शनधारकांसाठी एक अगदीच महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. खरे तर सातव्या वेतन आयोग आता अंतिम टप्प्यात आला आहे. सरकारने नव्या वेतन आयोगाचे टर्म्स ऑफ रेफरन्स देखील जारी केले आहे. सातव्या वेतन आयोगाचा कार्यकाळ 31 डिसेंबर 2025 रोजी संपत असताना आता DA वाढीबाबत महत्त्वाची माहिती समोर आली आहे. खरं तर महागाई भत्ता वर्षातून दोनदा वाढवला जातो. जानेवारी आणि जुलैमध्ये महागाई भत्ता वाढ लागू केली जाते. मागील महागाई भत्ता वाढ जुलै 2025मध्ये झाली होती. जानेवारी 2026पासून लागू होणाऱ्या महागाई भत्त्यात फक्त 2% वाढ होण्याची शक्यता आहे. महागाई भत्ता 58%वरून 60%पर्यंत राहणार असा अंदाज आहे, परंतु ही वाढ 7 वर्षाखाली सर्वात कमी वाढ ठरू शकते. जानेवारी 2025मध्ये DAमध्ये केवळ 2% वाढ करण्यात आली होती. त्यामुळे आगामी DA वाढही त्याच पातळीवर राहण्याचे चिन्ह आहे. जरी DA वाढीमुळे पगारात काही प्रमाणात वाढ होणार असली तरी सध्याच्या वाढत्या महागाईदरम्यान ही वाढ कर्मचाऱ्यांच्या अपेक्षेपेक्षा खूप कमी आहे. सातव्या वेतन आयोग 10 वर्षाचा कालावधी पूर्ण करून डिसेंबर 2025मध्ये संपणार आहे. मात्र DA सुधारणा ही आयोग संपल्यानंतर सुरूच राहते. जानेवारी 2026मध्ये DA ही आयोग संपल्यानंतरची पहिली सुधारणा असेल. दरम्यान आठवा वेतन आयोगाची रचना करण्यात आली आहे, पण सध्या टर्म्स ऑफ रेफरन्समध्ये अंमलबजावणी तारीख स्पष्ट नाही. आयोगाला अहवाल देण्याचे 18 महिने आहेत. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.